नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R S D academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार चोवीसकरिता अतिसंभाव्य सराव संच पाहणार आहोत. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, जागतिक पाणथळ भूमी दिन कधीपासून साजरा केला जातो? जागतिक पाणथळ भूमी दिन कधीपासून साजरा केला जातो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सन एकोणीसशे सत्त्याण्णव. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रात संपूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रात संपूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा कोणता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो वर्धा. प्रश्न क्रमांक तिसरा, खेत्री येथील तांब्याच्या खाणी कोणत्या राज्यात आहेत? खेत्री येथील तांब्याच्या खाणी कोणत्या राज्यात आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो राजस्थान. प्रश्न क्रमांक चौथा, भारताने सर्वप्रथम अणुचाचणी कोणत्या साली केली? भारताने सर्वप्रथम अणुचाचणी कोणत्या साली केली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक पाचवा, सिंधू नदी पाणी वाटप करार कोणत्या दोन देशात दरम्यान झाला? सिंधू नदी पाणी वाटप करार कोणत्या दोन देशात दरम्यान झाला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो भारत व पाकिस्तान. प्रश्न क्रमांक सहावा, भारतीय हवामान शास्त्र विभागाचे मुख्यालय कुठे आहे? भारतीय हवामान शास्त्र विभागाचे मुख्यालय कुठे आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो दिल्ली येथे आहे. प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी टिंबटिंब या मार्गान सरकारला सर्वाधिक उत्पन्न मिळते. खालीलपैकी टिंबटिंब या मार्गान सरकारला सर्वाधिक उत्पन्न मिळते. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कर. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्रात मुंबईनंतर कोणत्या शहराची लोकसंख्या सर्वात जास्त आहे? महाराष्ट्रात मुंबईनंतर कोणत्या शहराची लोकसंख्या सर्वात जास्त आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पुणे. प्रश्न क्रमांक नववा, मनाचे श्लोक व दासबोध हे ग्रंथ कोणी लिहिले? मनाचे श्लोक व दासबोध हे ग्रंथ कोणी लिहिले? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो समर्थ रामदास. प्रश्न क्रमांक दहावा, इंडियन लीगची स्थापना कोणी केली? इंडियन लीगची स्थापना कोणी केली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो शिशिरकुमार घोष. प्रश्न क्रमांक अकरावा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो नागपूर.
प्रश्न क्रमांक बारावा, पंतप्रधान या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षाची असते? पंतप्रधान या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षाची असते? याचं बरोबर उत्तर मित्रांनो पंचवीस वर्षाची असते. प्रश्न क्रमांक तेरावा, मुळशी सत्याग्रहामध्ये सहभागी झाल्यामुळे सेनापती बापट यांना किती वर्षाची शिक्षा केली? मुळशी सत्याग्रहामध्ये सहभागी झाल्यामुळे सेनापती बापट यांना किती वर्षाची शिक्षा केली? याचं बरोबर उत्तर मित्रांनो सात वर्षाची शिक्षा केली. प्रश्न क्रमांक चौदावा, भाषावर प्रांतरचनेची मागणी कोणी केली? भाषावर प्रांतरचनेची मागणी कोणी केली? याचं बरोबर उत्तर मित्रांनो लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक पंधरावा, वारील पेंटिंगसाठी कोणते थंड हवेचे ठिकाण प्रसिद्ध आहे? वारील पेंटिंगसाठी कोणते थंड हवेचे ठिकाण प्रसिद्ध आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो जेव्हार. प्रश्न क्रमांक सतरावा, महात्मा गांधीजींनी काँग्रेसच्या किती अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषवले? महात्मा गांधीजींनी काँग्रेसच्या किती अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषवले? याचं बरोबर उत्तर मित्रांनो एक सन एकोणीसशे पंचवीस. प्रश्न क्रमांक अठरावा, खालीलपैकी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी निधी कोणी सुरू केला? खालीलपैकी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी निधी कोणी सुरू केला? याचं बरोबर उत्तर मित्रांनो महर्षी कर्वे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, महाराष्ट्र राज्य खाण मंडळाचे मुख्यालय कोठे आहे? महाराष्ट्र राज्य खाण मंडळाचे मुख्यालय कोठे आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो नागपूर. प्रश्न क्रमांक विसावा, भारतीय घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहे? भारतीय घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो कायदे मंडळ. प्रश्न क्रमांक एकवीसवा, महाराष्ट्र राज्यात टिंबटिंब या जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. महाराष्ट्र राज्यात टिंबटिंब या जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. याचं बरोबर उत्तर मित्रांनो गडचिरोली. प्रश्न क्रमांक बावीसवा, अभयारण्याची संख्या व क्षेत्र सर्वात जास्त असलेले राज्य कोणते? अभयारण्याची संख्या व क्षेत्र सर्वात जास्त असलेले राज्य कोणते? याचं बरोबर उत्तर मित्रांनो महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक तेवीसवा, महाराष्ट्र डोलोमाइटचे साठे टिंबटिंब या जिल्ह्यात आहेत. महाराष्ट्र डोलोमाइटचे साठे टिंबटिंब या जिल्ह्यात आहेत. याचं बरोबर उत्तर मित्रांनो यवतमाळ व रत्नागिरी.
प्रश्न क्रमांक चोवीसवा, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री कोण? स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री कोण? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो डॉक्टर आंबेडकर. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, उपराष्ट्रपती टिंबटिंब पदसिद्ध सभापती असतात. उपराष्ट्रपती टिंबटिंब पदसिद्ध सभापती असतात. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो राज्यसभेचे. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, राज्यपाल या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षाची असते? राज्यपाल या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षाची असते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पस्तीस वर्षाची असते. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, स्थानिक स्वशासन हा विषय कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? स्थानिक स्वशासन हा विषय कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो राज्यसूची. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय असावे? ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय असावे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो अठरा वय असावे. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, ब्रिक्स बँकेचे मुख्यालय कुठे असेल? ब्रिक्स बँकेचे मुख्यालय कुठे असेल? याचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो शांघाय. प्रश्न क्रमांक तिसावा, आईने दिलेला लाडू खाल्ला या वाक्याचा काळ ओळखा. आईने दिलेला लाडू खाल्ला या वाक्याचा काळ ओळखा. याचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो भूतकाळ. प्रश्न क्रमांक एकतीसवा, या संतांनी आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावले. या संतांनी आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावले. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो संत गाडगे बाबा. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान पक्ष्यासाठी राखीव आहे? खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान पक्ष्यासाठी राखीव आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो भरतपूर. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो तामिळनाडू. प्रश्न क्रमांक चौतीसवा, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते आहे? महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पोलीस महासंचालक. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, डाळिंब या पिकाचे मूळ उगमस्थान टिंबटिंब या देशात आहे. डाळिंब या पिकाचे मूळ उगमस्थान टिंबटिंब या देशात आहे. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो इराण.